पुन्हा एकदा आपण तांबवे पुलाच्या अलीकडच्या भागावरती आपण बघतोय की हे पाणी जे साठलेलं आहे आणि हे पाणी पूर्णपणे या रस्त्यावरून वाहतं आहे. आता हे दोन प्रवासी आहेत, मध्यमवर्गीय व्यक्ती आहे, त्यांच्याबरोबर एक महिला प्रवासीसुद्धा आहे. परंतु या रस्त्यावरून प्रवास करणं अत्यंत धोकादायक आणि जीवघेणं आहे. आणि या सर्वांसाठी दाद कुणाकडे मागायची, गेले अनेक दिवसाचा हा प्रश्न आहे. परंतु कोणत्या लोकप्रतिनिधींच्याकडं ही दाद मागावी? अक्षरशः नदीचं किंवा ओढ्याचं पात्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. तांबवे पुलाच्या थोडासा वरचा भाग हा मी आपल्याला दाखवत आहे की अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या रस्त्याचं काम झालेलं आहे. खरं तर आपल्या या भागातील सर्व लोकप्रतिनिधींनी या बाबतीमध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. याबद्दल कुठंतरी आंदोलन आपण करणं गरजेचं आहे की जेणेकरून सामान्य माणसासाठी हे करणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्यांचा जीव एवढा स्वस्त नाही की रस्त्यावरून घसरून पडलं आणि एखाद्याचा जीव गेला तरी आपण सर्वांनी त्वरित या बाबतीमध्ये एक बैठक घेऊन सर्वांनी याबाबत तोडगा काढावा ही नम्रतेची विनंती आहे.
इकडे इंच कोपरा आहे, आपण तिरका करायला आपण पाच पाईप टाकतो, पाच पाईप हो, तर हा इकडे घेतला तर यांच्या रस्त्यात
आता मोठे टाकलेत का?
तुम्ही त्या ओढ्याच्या दिशेने टाका ना, यांच्या शेताच्या दिशेने कुठे टाकताय?
आता आपण अशा पाईप
थांबा जरा. त्यांची शेती तुटून तर ओढ्याचं पाणी मग तुम्ही त्या पाईपात आपण ते बघायला जाऊया तिथं.
पाणीच खाली येणार. पहिलं पहिलं जिथं होत्या ना.
अशी तिरकी पाईप आहे, आता तुम्ही अशी टाकली अशी, त्यामुळे
रस्त्याचे मुख्य कॉन्ट्रॅक्टर शिंदे साहेब यांना सर्व समस्या सांगितलेल्या आहेत आणि येत्या 4 दिवसामध्ये MSIDC या विभागाचे जे पुणे विभागाचे मुख्य अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी बोलवून प्रत्यक्ष या रस्त्याची परिस्थिती दाखवून येत्या 15 दिवसामध्ये शाळा सुरू होण्याच्या पूर्वी या तांबवे पूल ते साजूरपर्यंतची एक लाईन तयार किंवा चालू करण्याचं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले आहे. बघूया, या 15 दिवसामध्ये जर झालं नाही तर या विभागाच्या वतीनं मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल हा इशारा या वतीनं मी या कॉन्ट्रॅक्टर आणि शासनाला देत आहे.
फिरू फिरू कॅमेरा फिरू.
बस, बंद कर.